Kokan Pulse मध्ये आपलं स्वागत आहे. हे गावावरून आल्यावर उषाचं आवडतं काम. गावच्या लोकांनी दिलेली भेटवस्तू आहे.
हो, आवडतं काम. तू करत नाही म्हणून मला
हे खूप आवडतं तिला. हे शेजाऱ्यांनी दिलेला फणस आणि त्याचा आता मोठा गरे काढण्याचा प्रोग्राम चालू आहे. बघा कसं मन लावून करते.
हे मी ऑफिसमध्ये घेऊन चालले आता.
हां, हे ऑफिसमध्ये घेऊन चालले आहे. आणि हे तिचं नाश्त्याचा प्रकार आहे, गावठी अंड्याचं ऑमलेट. 10 रुपयाला एक मिळालं, छोटं अंड असतं. नाश्त्याला अशी तिचा डॉक्टर खायचा. कोकण कन्याचं हे आहे आवडता मेनू ना ग, आवडता नाश्ता सकाळी अंड खाणं. ह्याचं काय करणार आहे आणि
उरलेलं आहे याचं मिक्सरला लावणार आणि
फणसपोळी बनवणार.
फणस पोळी बनवणार.
अरे वा, हां, पहिल्यांदाच बनवतात.
पहिल्यांदा बनवते, बघूया.
आंबापोळी बनली आहे आंबट आंब्याची.
हे छान गरे छान आहेत. हे माईने दिलं आम्हाला फणस.
हां, रेवाळे मास्तर आणि माई.
माईमुळेच आम्हाला काय काय मिळतं.
हां,
आमचं काय एवढं अजून नारळ फणस झाला नाही आहे मोठा झाड.
एक बोट पण नाही झालं त्याचा दांडा, एक बोट पण नाही त्याचा दांडा बुंदा, पण येतो फणस त्याला आणि गळतो.
येणार लवकर येणार, माणसाला लागणार.
तर गाय असती तर ते खायला घातलं असतं, पण गाय नाही.
आहेत ना इकडे कचऱ्याच्या इथे आहेत.
हो, त्या गाई वेगळ्या,
आमची आई ह्याच्यात खूप हुशार होती.
आईकडून शिकलेली आहे ती. तर बाय कर त्यांना सगळ्यांना, बाय.
बाय. मस्त जेवण झालंय आणि आता 2 तास तर काय करता येत नाही जेवल्यावर, म्हणजे झोपता येत नाही. तर आमची आता हळदीचं पॅकिंग करते मी.
हे थोडं झालं आहे. ही आपली कुठली पहाडी हळद आहे, ही आयुर्वेदिक असते. आणि ही म्हणजे कसं आपल्याला दुधामध्ये वगैरे घालून ही म्हणजे औषधी आहे ना ही.
जेवणात पण घालू शकतो, फक्त कलर येत नाही.
आणि ही आपली ही कुठली सेलम?
पिवळा कलर येणार नाही. ही ती मिक्स आहे, SK4 म्हणून आहे आणि सेलम आहे. म्हणजे ही आपली रेग्युलर हळद जी तुम्ही मार्केटमध्ये घेता.
वास वास छान आहे. जवळजवळ 45 किलो आमची हळद होती आणि आम्ही ते प्रोसेसिंग करून आता पावडर केल्यावर आम्हाला 6 किलो मिळाली दोन्ही मिळून.
45 किलो टोटल होती, म्हणजे 6 किलो झाले.
40 किलो होती.
ओली ओली हळद.
हां, तर आता आम्ही पॅकिंग करून तर ही विकणार आहे. हे 100 ग्रॅमचं एक पॅकेट आहे.
हा पहिलाच प्रयत्न.
100 ग्रॅम आम्ही 100 रुपयाला, सॉरी सॉरी सॉरी, पाव किलो 100 रुपये. ही 100 ग्रॅम आहे 40 रुपयाला. हे वजन वगैरे पण आणलेलं आहे. ते ट्रायल चाललं आहे आमचं सगळ्याचं. आणि एवढी हळद आम्हाला स्वतःसाठी काय एवढी खूप होणार, म्हणून नो प्रॉफिट नो लॉस बेसिसवर आम्ही विकणार आहोत.
दापोलीला जाऊन आम्हाला करावं लागलं ही सगळी प्रोसेस.
म्हणून असं काय खूप त्याच्यात फायदा नाही आहे, पण आता आम्ही एवढी वापरू पण नाही शकत आमच्यासाठी. आणि ऑर्गॅनिकसारखी हळद आहे ही. तशी सुंदर हळद आहे. ऑलरेडी ऑर्डर आलेले आहेत आमच्याकडे. आता पॅकिंग करायचं आहे आणि घेऊन जाणार मी. मैत्रिणी, शाळेतल्या मैत्रिणी असं सगळ्यांनी दिली आहे ऑर्डर. ऑफिसमध्ये पण घेऊन जाणार आहे मी.
किती चमचे जातात ते मोजून ठेवले.
एवढं लक्षात नाही येत. आणि डबल पिशवी करतोय, डबल पिशवी. आणि आता पॅकिंग पण दाखवणार तुम्हाला. पॅकिंगची मशीन पण आणली आहे आम्ही, सील मशीन.
सुगंध मस्त येतो. गार
100ला तीन तीन देऊन टाकणार आहे मी.
100 एक एक.
हां, ही एक पण आहे ना आयुर्वेदिक.
एक ती ही.
मला वाटतं की लग्नाच्या हळदीसाठी ना हीच वापरते.
कुठली?
ही वाली.
नाही, त्यांना पिवळं बनायचं असतं.
मग ही पण पिवळी होईल ना पण.
नाही, बघायला पाहिजे.
तर 10-10 भरते मी आणि मग एकदम सील करणार. मी गेल्या वर्षी पण केली होती. गेल्या वर्षी आम्हाला म्हणजे अजून आहे ते आमची. आम्ही दोघंच जण, आम्हाला किती लागणार?
माणसं कमी झाली.
सुरेखाला अर्धा किलो हवी.
त्याच्यावर जास्त टाकायला हवं.
तर मसाला भात बनवणार असं.
मग ही घालायला पाहिजे मसाल्याची. अर्धी ती ते अर्धी ही घालायला पाहिजे.
हळू आम्हाला सगळं आता जमायला लागलंय. हळद तर आम्ही नो प्रॉफिट नो लॉस बेसिसवर विकतोय.
पहिल्याच प्रयत्न. पुढच्या वर्षी जास्त करूया तर.
दाखव मशीन आता तरी झाले. Sealing machine. मी हळद भरते आणि आता ते सील करतात.
डबल डबल पिशवी घालते मी, थोडा थोडा वेळ पण लागतोय हळद भरायला.
येते पुढे.
हळूहळू आता मी एक्सपोर्टकडे पण वळणार आहे. त्यासाठी मला लायसन पण काढायचं आहे. आता एवढ्यात नाही, त्याला IEC licence काढावं लागतं आणि बरंच काय काय आहे, ते हळूहळू शिकणार आहे मी ते.
मुद्दाम असे 100-100 ग्रॅमचे पॅकेट करते मी, जेणेकरून सगळ्यांना देता येईल मला. कारण एकदमच पाव पाव किलो घेतलं लोकांनी तर मग सगळ्यांना मिळणार नाही.
आणि दोन त्या रेग्युलर हळद आणि एक पहाडी हळद.
हां, असं 100ला 3 देणार आहे मी. आता हे बघा, असं बनवून कंप्लीट करते मी आणि व्हिडिओ पण इथेच थांबवते मी. मला पण कंटाळा येईल तेच तेच काम बघायला. तर आता हे सगळं पॅक करून मी बॅगेत भरणार आहे आणि उद्या घेऊन जाणार आहे. तर हे देऊन टाकणार आहे 100ला 3-3. एक ही पहाडीवाली, ही आयुर्वेदिक आहे, ह्याच्यामध्ये खूप मेडिसिनल व्हॅल्यूज आहे त्याच्यामध्ये, प्रॉपर्टीज. आणि ही आपली रेग्युलर जेवणाची आहे ही येलोवाली.
ही गडबड झाली.
चला बाय.